मंचरमधील नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल इथे विद्यालयाचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. याप्रसंगी संस्कार फाउंडेशनच्या वतीनं दहावी आणि बारावीमधील विद्यार्थी आणि खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. यावर्षी नालंदा विद्यालयाला वीस वर्ष पूर्ण झाली आहेत. दरम्यान स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर करत रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. मंचर परिसरामध्ये नावाजलेले इंग्लिश मीडियम माध्यमाची शाळा म्हणून ओळख असणाऱ्या नालंदा विद्यालयाचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलंय. यावर्षी नालंदा विद्यालयाला वीस वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे स्नेहसंमेलनाचा नवरस हा विषय निवडण्यात आला होता. भरतमुनींच्या नाट्यशास्त्रावरती आधारित नवरस या विषयावरती विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर करत रसिक प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. यावेळी माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील, पूर्वाताई वळसे पाटील, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, परा कारखान्याचे चेअरमन यशवर्धन डहाके तसेच शरद बँकेचे संचालक अजय घुले, सुहास बाणखेले, दत्ता थोरात, अरुणाताई थोरात, मनीषा बेंडे, नालंदा इंग्लिश स्कूलच्या principal doctor Karuna Manuja, vice principal Soji Jacob तसेच शेवाळवाडी सरपंच माधुरी शेटे, एन सी आर टीचे सी ओ अमरजित खराडे, प्रसिद्ध यूट्यूबर मंदार पडवळ हे या ठिकाणी हजर होते. यावेळी संस्कार फाउंडेशनच्या वतीनं विद्यालयामधील चार यशस्वी आणि गुणवंत तसेच क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी बजावलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या विद्यार्थ्यांचा सन्मान दिलीप वळसे पाटील आणि पूर्वाताई वळसे पाटील, अजय घुले यांच्या हस्ते करण्यात आलाय. माननीय दिलीप वळसे पाटील यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर करुणा मनुजा यांनी देखील मोठं कौतुक केलं. या संपूर्ण कार्यक्रमाचं संयोजन आणि व्यवस्थापन विद्यालयाचे समन्वयक सय्यद मुमताज अली यांनी केलं आहे. सूत्रसंचालन निवेदक महेश देशपांडे तसेच विद्या बांगर आणि रफत काझी यांनी केलंय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.